महाराष्ट्राच्या लातूरमध्ये एक दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. असं म्हटलं जातं की बारा वर्षाच्या एका चिमुकलीने आत्महत्या केली. पण का हे सत्य आहे लपवलं जाते? तर घरच्यांचा आरोप हाच आहे. तर पाहूया काय होतंय ते. तुम्ही वडिलांचं मत पहा.
मी त्यांना चार चार वेळेस फोन करून विचारलो, नेमकं काय प्रकरण आहे मला सांगा. त्याने मला कसलीच माहिती दिली नाही. तुम्ही आधी इथं या, नंतर आम्ही सांगतो म्हणले. इथं आ- आल्यावर आम्ही म- त्या मॅडमशी ब- बोलणं केलं तर त्या मॅडमने म्हणले अनुष्काने असं असं न असं तुमच्या गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि तिला पी एम रूममध्ये इथं दवाखान्यात टाकलेलं आहे. आम्हाला ते प्रेत बी त्यांनी दाखवलं नाही ना काहीच नाही. मॅडम निघून गेल्या इथून. आमची एवढीच इच्छा आहे की शाळा प्रशासनावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही.
जसं की तुम्ही वडिलांचं मत पाहिलं आणि याच्यावरून एक गोष्ट म्हणजे आपल्याला स्पष्ट काही सांगता येत नाही, परंतु पोलीसवाले प्रयत्न करत आहेत याचे मूळ हुडकून काढण्याचा, शोधून काढण्याचा. पोस्टमॉर्टम रिपोर्ट अजून आलेली नाही, परंतु घरच्यांचा दावा म्हणजे घरचे वेगळाच आरोप लावतायत, ही आत्महत्या नाही असं म्हणतात. कारण त्यांची आईचं म्हणणं आहे की बारा वर्षाची मुलगी, तिला ना विचार समज नसते ना, म्हणजे काही समज नसते, ती आत्महत्या कशी करेल असं आईचं म्हणणं आहे. आणि छोट्याशा टावेलने आत्महत्या कशी करेल असं आईने स्पष्ट आरोप लावलेला आहे की संस्थावर, म्हणजे की शिक्षक किंवा सरकारी गव्हर्नमेंटचे जे माणसं आहेत त्यांच्यावरती आरोप हा डायरेक्टली येत आहे. मग त्यांनी न कळवता, म्हणजे पूर्णपणे वडील तिथे येऊस तर त्यांना काही सांगितलेलं नव्हतं, आल्यानंतर माहिती दिलेली आहे. आणि तुम्ही आईचं मत पाहू शकता.
बोलणं झालं होतं आपलं?
रोज मजुरी करून खाणार.
कधी बोलणं झालं होतं मुलीसोबत?
शुक्रवारी झालत सर, शुक्रवारी बोलले होते मी मुलीला माझ्या. हं, सात साडेसात वाजता कॉल केलती तिनं. थोड्या वेळच बोलली, मम्मी म्हणली रविवारी टाइम हाय म्हणली, आमच्या उदयगिरीचा वेळ हाय आणि त्या दिवशी मी रविवारी फोन लावते तुम्हाला, तुला आणि मम्मीला पप्पाला बोलवते. ते मॅडमने सांगितले नाही, गेटला उभा केले, हिथं या म्हणले, तिथून हिथं आलाव. मला वाटलं आयसीयू मध्ये हाय काय की म्हणून आम्ही पळालाव, तर म्हणली इकडे या. म्हणलं मॅडम काय अनुष्का, अनुष्का काय, क्या बताऊं मैं आपकी अनुष्का को, क्या बताऊं मैं आपकी अनुष्का को. आ, काय झालंय म्हणलं मॅडम, माझ्या बाळाला काय झालंय? आ? अन आपकी बेटीने सुसाईड किया है म्हणाले. एवढं बाळ कसं करल, मांडी घालून बसा येत नाही तिथं, कसं फास लावून घेईल टावेल ना, पन्नास रुपयाचा टावेल, मोठं टावेल सध्या नाही, ते पन्नास रुपयाचा टावेल आहे. टॉवेल न गळफास केला म्हणते, सुसाईड केलं म्हणते. मला काल बोलली म्हणते, जेवली म्हणते, खाल्ली पिल्ली म्हणते. मी मला रात को आप थी वहा नहीं, मॅडम बाहर थी, हम देर रात तक सोए, उठलो आणि अनुष्का असं बसली, अनुष्का अशी बसली. आम्ही बोललो, आम्ही तुमचा विचार केलो ना हो, आम्ही सोडलो डायरेक्ट डायरेक्ट आणून इथं टाकलं. माझ्या बाळाला उपचार नाही, तपासणी नाही, त्याला काय केलं नाही, डायरेक्ट इथं आणून कसं काय टाकलं मुर्दा घरमध्ये. मला न्याय पाहिजे, माझ्या बाळाचा मला न्याय पाहिजे.
मग अशा प्रकारे हे प्रकरण पूर्णपणे म्हणजे असं विखुरलेलं वाटतंय, परंतु ज्या चालू आहे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलेला नाही, ते आल्यानंतर याचा निकाल लावणार. आणि घरच्यांनी म्हणलेलं आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी स्वीकारू शकत नाही, असं त्यांचं मत आहे. तर तुम्हाला जर याविषयी अजून माहिती हवी असेल तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मी अजून थोडीशी माहिती गोळा करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत सावध राहा आणि सतर्क राहा.